समाजवादी पार्टीचे विद्युत महावितरण कार्यालयासमोर निदर्शनं. स्मार्ट प्रीपेड मीटरला समाजवादी पार्टीचा विरोध, सक्ती केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. स्मार्ट प्रीपेड मीटरला विरोध दर्शवून ही नवीन स्मार्ट मीटर जोडणीची कार्यवाही त्वरित रद्द करण्याच्या मागणीसाठी समाजवादी पार्टीच्या वतीनं शहरातील विद्युत महावितरण कार्यालयासमोर गुरुवारी 4 जुलैला निदर्शनं करण्यात आली. विद्युत महावितरणचे अधीक्षक अभियंता राजेश कुमार पवार यांना निवेदनाद्वारे सध्याचे मीटर तशा स्थितीत चालू ठेवून स्मार्ट प्रीपेडची ग्राहकांना सक्ती करू नये या मागणीचं निवेदन देण्यात आले. यावेळी समाजवादी पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष आबिद हुसेन, अझहर पैलवान, अकबर पैलवान, गणी राज मोहम्मद, अल्ताफ लक्कडवाला, इक्राम तांबटकर, जुबेर शेख, तन्वीर बागवान, जहीर काजी, समीर बिल्डर, मतीन सय्यद, जावेद शेख आदी उपस्थित होते. महावितरण कंपनीनं राज्यातील सर्व वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर लावणार असे जाहीर केले आहे. हे मीटर कंपनीच्या खर्चानं मोफत लावणार अशी फसवी जाहिरात केली जात आहे. संबंधित टेंडर्स मंजूर करण्यात आले आहे. लवकरच सर्वत्र ही मीटर्स लावण्याची मोहीम सुरू होणार आहे. वास्तविक हे मीटर मोफत लावलं जाणार नसून केंद्र सरकारचं अनुदान वगळता या मीटरचा उर्वरित खर्च 1 एप्रिल 2025पासून ग्राहकांच्या खिशातून वसूल केला जाणार असल्याचा दावा समाजवादीच्या वतीनं करण्यात आला आहे. महावितरण कंपनी खाजगीकरणाच्या वाटचालीतील पुढचा टप्पा म्हणून ही योजना आणलेली आहे. 300 युनिटच्या आत वीज वापर करणाऱ्या सर्वसामान्य छोट्या घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांना या मीटरचा काही उपयोग नाही आणि गरजही नाही. त्यामुळे सामान्य नागरिकांकडूनही स्मार्ट प्रीपेड मीटरला विरोध असल्याचं निवेदनात म्हटलंय. वीज कायदा 2003मधील अधिनियम क्रमांक 47(5) अन्वये कोणता मीटर वापरायचा आहे याबाबत मीटरची निवड करण्याचे सर्व कायदेशीर हक्क आणि अधिकार संबंधित वीज ग्राहकांना आहे.